करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतोय. अजूनही आपण जर महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण केवळ कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील ब्रेकिंग न्यूज देणारं हे एकमेव चॅनेल आहे, ज्याच्या 69 बातम्या गेल्या वर्षभरात खऱ्या ठरलेल्या आहेत, तंतोतंत खऱ्या ठरल्या आहेत. महाधुरळानं बातमी दिली आणि त्यानुसारच पुढचं राजकारण घडलं. त्यामुळं अशा 69 बातम्या खऱ्या ठरलेलं महाराष्ट्रातील एकमेव चॅनेल आहे. त्यामुळं आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. आज आपण एका महत्त्वाच्या राष्ट्रीय विषयावर चर्चा करणार आहोत, ज्याची उत्सुकता संपूर्ण राष्ट्राला निश्चितपणे आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षांची निवड सगळ्या झालेल्या आहे बऱ्याच राज्यातल्या. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष आहे ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण. या पदासाठी आता 5 ते 6 नावांची चर्चा सध्या सुरू आहे. येत्या 15 दिवसात म्हणजे जुलै महिन्यात भाजपला राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार हे नक्की आहे. आणि हा अध्यक्ष कोण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठरवलेलं आहे. त्यांच्या मनातलं नाव आता निश्चित झाले. हे नाव आता समोर येईल आणि त्याची अधिकृत घोषणा या 15 दिवसात होईल. कोण आहेत हे राष्ट्रीय अध्यक्ष, कोणाची नावं चर्चेत आहेत, कोणाला ह्या पदाची संधी मिळेल, या संदर्भात आपण आज माहिती घेऊया. खरं तर JP Nadda यांची मुदत 2 वर्षापूर्वी संपली, पण लोकसभा निवडणूक, त्या पाठोपाठ अनेक राज्यातल्या विधानसभा निवडणुका, यामुळं त्यांना मुदतवाढ मिळत गेली आणि एकाच वेळी केंद्रीय मंत्री आणि दुसरीकडे प्रदेशात अध्यक्षपद, राष्ट्रीय अध्यक्षपद याची लॉटरी त्यांना लागली आहे. आता मात्र त्यांची हे मुदत संपल्यामुळं नवीन जबाबदारी कोणावर याची उत्सुकता आहे. सध्या सगळ्यात एक नंबरला नाव आहे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे मंत्री, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अतिशय विश्वासू माजी सरसंघ प्रचारक मनोहरलाल खट्टर यांचं नाव आहे. त्यामुळं या नावाला संघानंही हिरवा कंदील दाखवलेला आहे. त्यामुळं पहिलं नाव आहे ते मनोहरलाल खट्टर यांनाच राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचं मिळण्याची शक्यता वाढलेली आहे. दुसरं नाव आहे शिवराजसिंह चौहान, भाजपमधलं अतिशय चर्चेचं नाव, लोकप्रिय नाव, 4 वेळा मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलेलं आहे, सध्या केंद्रीय मंत्री आहेत. त्यामुळे शिवराज सिंह चौहान यांचं नावही भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. तिसरे एक अतिशय महत्त्वाचं नाव आहे, जे ओबीसी नेता म्हणून ज्यांची चर्चा आहे, जे ओडिसामधून आलेले आहेत, धर्मेंद्र प्रधान, याही नावाला पसंती मिळण्याची शक्यता आहे. आणखीन एक चौथं नाव आहे भूपेंद्र यादव, याही नावाला काही भाजपमधनं मोठा पाठिंबा आहे, त्यामुळे कदाचित भूपेंद्र यादव यांची सुद्धा वर्णी लागेल असं वाटतंय. ही झाली प्रमुख नावं. खरं तर हे नाव निवडताना काय निकष असतात, तर चार निकष अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये संघटनात्मक अनुभव, म्हणजे किती वर्षे भाजपमध्ये काम केलं हे महत्त्वाचं, प्रादेशिक संतुलन, कुठल्या राज्यातून राज्याला संधी द्यावी हे महत्त्वाचं, आणि जातीय समीकरण, कुठल्या जातीला पद दिला तर आगामी निवडणुकीत त्याचा फायदा होईल हेही बघितलं जातं. त्यामुळे अशा तीन चार आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथा, संघाची भूमिका, संघ कोणाला पसंती देतो, या चार मुद्द्यावरच राष्ट्रीय अध्यक्षाची निवड होते. या सगळ्या निवडीत महाराष्ट्रातील एक नाव ही चर्चेत आहे, ते नाव आहे विनोद तावडे. गेल्या काही वर्षात त्यांनी जे काय अतिशय चांगली कामगिरी केली त्याचं बक्षीस म्हणून विनोद तावडे यांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाऊ शकतं. हे झाली पुरुषांची नावं. अचानक जर महिलेला जर राष्ट्रीय अध्यक्षपद द्यायचं ठरलं तर एक 2-3 नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन, ज्यांनी गेल्या काही वर्षात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दुसरं नाव आहे डी पुरंदरेश्वरी, यांचंही नाव अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या 2-3 नावाभोवती महिलांच्या चर्चा सुरू आहे. पण सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी ठरवतील किंवा संघ ज्याला हिरवा कंदील दाखवेल तोच भाजपचा नवीन राष्ट्रीय अध्यक्ष असणार आहे. येत्या 15 दिवसात आपल्याला हा राष्ट्रीय अध्यक्ष कोण, सुनील जोशी की सुनील देवधर यांच्या नावाची चर्चा आहे, त्यापैकी कोण होणार का, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपली उत्सुकता वाढलेली आहे. उत्सुकता संपेल 15 दिवसात, त्यामुळं भाजपचा कोण राष्ट्रीय अध्यक्ष असेल याची उत्सुकता आपल्यालाही आहे. त्यामुळं लक्ष आहे आपल्या सगळ्यांचं, भाजपचा नवीन राष्ट्रीय अध्यक्ष कोण. धन्यवाद.